नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. भाजपने बिहारमध्ये मोठा खेला केला आहे. इंडी आघाडीला लोकसभा निवडणुकीपूर्वी जबरदस्त दणका दिला आहे. आघाडीची पहिली बैठक ज्या बिहारमध्ये झाली होती तिथेच भाजपने पाचर मारलेली आहे. आज नितीश कुमार भाजपच्या गोटात आहेत आणि आता चर्चा ही रंगलेली आहे की नितीश कुमार यांच्यानंतर नेमका कोणाचा नंबर लागतो. अनेक हिंदी वाहिन्या छातीवर हात ठेवून सांगतायत की आता अकाली दल आणि उबाठा गट भाजपच्या सोबत जाईल. राजकारणात कोणी कोणाचा कायमस्वरूपी मित्र वा शत्रू नसतो ही बाब खरी. अकाली दलाला हे तत्व लागू पडू शकतं, परंतु उद्धव ठाकरे यांच्याबाबत हे त्रिवार अशक्य आहे. बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार नवव्यांदा शपथ घेत आहेत. कल्पना करा, नवव्यांदा शपथ म्हणजे किती मोठा कालावधी असेल. प्रघात असा आहे की माननीय राज्यपाल शपथग्रहण समारंभाच्या वेळी मुख्यमंत्र्यांना शपथ देतात, म्हणजे राज्यपाल आधी बोलतात आणि त्याच्यानंतर त्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्रीपदी जो उमेदवार असतो त्याच्याकडून केला जातो. परंतु नवव्यांदा शपथ घेत असल्यामुळे नितीश कुमारांना ही शपथ आता तोंडपाठ झालेली आहे. नितीश कुमार यांनी बिहारमध्ये इतक्या वेळा पलटी मारलेली आहे की खरं तर त्यांच्या पलट्यांची गिनेस बुकात नोंद व्हायला हवी. नितीश कुमार यांच्या या नव्या पलटीनंतर त्यांचे जुने समाजवादी साथी तर त्यांच्यावर तोंडसुख घेतातच आहेत, परंतु ज्या भाजपसोबत नितीश कुमार गेलेले आहेत, भाजपसोबत त्यांचा गठजोड झालेला आहे, त्या भाजपचे नेतेसुद्धा मनातून काही फार खुश नाही आहेत, किंबहुना ते नाराजच आहेत. फक्त केंद्रातून निर्णय आल्यामुळे त्या निर्णयाचं ते पालन करतायत. नितीश कुमार हे आज भाजपच्या सोबत आहेत, परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की त्यांनी सिद्ध केलेलं आहे की बिहारच्या राजकारणामध्ये नितीश कुमार यांना पर्याय नाही आहे. राजद असो किंवा भाजप असो, या दोन्ही पक्षांचं नितीश कुमार यांच्याशिवाय अर्थ आहे. राजकारणात कोणी कोणावर उपकार करत नाही. जोपर्यंत तुमच्याकडे जनाधार असतो तोपर्यंत तुम्हाला किंमत असते आणि नितीश कुमार त्यांच्या जनाधाराची किंमत वसूल करतायत. बिहारमध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी शपथ घेतल्यानंतर अनेकांना हा प्रश्न पडला आहे की नितीश कुमार यांना बिहारमध्ये जे वारंवार जमतं ते महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना का जमलं नाही? या प्रश्नाची खरं तर उत्तर अनेक आहेत, अनेक कारणं आहेत. नितीश कुमार आणि उद्धव ठाकरे ही राजकारणाची दोन भिन्न टोकं आहेत. एक राजकारणात मुरलेला नेता, दुसरा राजकारणात उरलेला नेता. एक अत्यंत मुरब्बी, दुसरा अनुभवहीन. एक संघर्ष करून मोठा झालेला नेता, दुसरा पित्याच्या पुण्याईवर मोठा झालेला नेता. एकाने सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्म घेतला, दुसरा गरिबीत संघर्ष करून करून वर आला. नितीश कुमार यांनी कधी राजदबरोबर संसार थाटला तर कधी भाजपबरोबर, परंतु जेव्हा जेव्हा एका पक्षाबरोबर ते होते तेव्हा दुसऱ्या पक्षाच्या विरोधात त्यांनी कधी गरळ उकली नाही, कधी त्यांनी संयम सोडला नाही. त्यांची टीका कायम विचारधारा आणि धोरणाबाबत राहिली, कधी व्यक्तिगत टीका केली नाही किंवा पातळी सोडून सुद्धा टीका केली नाही. त्याच्यामुळे नितीश कुमार कधी राजदबरोबर असायचे, कधी भाजपबरोबर, आणि या दोन्ही पक्षांबरोबर सरकार चालवताना त्यांना कधी कोणत्या प्रकारची अडचण आली नाही. नितीश कुमार यांनी बिहारमध्ये कायम सोयीचं राजकारण केलं.
मुख्यमंत्री पदावर पकड ठेवण्यासाठी किंवा पंतप्रधान पदावर डोळा ठेवून त्यांनी सतत कोलांट्या मारल्या. परंतु नितीश कुमार यांच्यावर कधीही भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाहीत. भाजपने सुद्धा नितीश कुमार यांना भ्रष्टाचाराच्या आरोपावरून कधीही टार्गेट केलं नाही. नितीश कुमार यांचे हात स्वच्छ आहेत. त्यांनी सत्तेचा वापर करून कधीही पैसा कमवण्याचा प्रयत्न केला नाही, कधी मातोश्री निर्माण केली नाही, कधी तळघरामध्ये पैशाच्या राशी निर्माण नाही केल्या. ED च्या कारवाईमुळे देशातले भले भले नेते धास्तावलेले आहेत, अनेकांना घाम फुटलेला आहे, अनेक जणांनी हाय खाल्लेली आहे, अनेक जण गर्भगळीत झालेले आहेत. परंतु नितीश कुमार यांच्या विरोधात केंद्र सरकार ED चा वापर कधी करू शकलं नाही, कारण नितीश कुमार यांचा दामन साफ आहे. नितीश कुमार यांनी सुद्धा कधी पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला नाही. बाकी त्यांनी सर्व प्रकारची टीका केंद्र सरकारवर केली, परंतु पंतप्रधान Narendra Modi हे भ्रष्टाचारी नाहीत हे त्यांना माहिती आहे आणि भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी पंतप्रधानांवर कधीही लावला नाही. विरोधातल्या नेत्यांबद्दल सुद्धा आदर बाळगता येतो हे नितीश कुमार यांनी वारंवार सिद्ध केलं, परंतु उद्धव ठाकरे यांना ते कधीच जमलं नाही. Uddhav Thackeray Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांच्यासारखी भाषा वापरायला गेले, परंतु हीच भाषा वापरून Balasaheb Thackeray अनेक नेत्यांबरोबर मैत्री जपत होते हे उद्धव ठाकरेंना कधी कळलं नाही, कारण बाळासाहेबांचं विशाल मन उद्धव ठाकरे यांच्याकडे कधीही नव्हतं आणि मैत्रीची हातोडी सुद्धा अजिबातच नव्हती. राहुल गांधींच्या नादाला लागून उद्धव ठाकरे यांनी Narendra Modi यांच्यावर पी एम केअर फंडात भ्रष्टाचार केल्याचे आरोप केले. हा विषय त्यांनी वारंवार उपस्थित केला. एक वेळ भाजपचे केंद्रीय नेते, प्रदेशातले नेते उद्धव ठाकरेंची कावळे, मावळे, मर्द, खंजीर, कोथळा ही सगळी टीका विसरून जातील, परंतु विश्वप्रवक्ते Sanjay Raut आणि उद्धव ठाकरे यांनी मोदींवर केलेली वैयक्तिक टीका भाजप नेते विसरण्याची अजिबातच शक्यता नाही आहे. आता अशी बाब नाही आहे की पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर अत्यंत वैयक्तिक आणि खालच्या पातळीची टीका करून काही नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे, काही नेते भाजपच्या सोबत गेलेले आहेत, परंतु ठाकरेंची गोष्ट वेगळी होती. शिवसेनेशी भाजपची पंचवीस वर्ष जुनी युती होती आणि जेव्हा जवळचा घाव करतो तेव्हा हा घाव अत्यंत खोल असतो, ती जखम लवकर भरत नाही. उपयुक्तता आणि जनाधार हा सुद्धा खूप मोठा निकष आहे. उद्धव ठाकरे यांनी गेल्या काही महिन्यामध्ये खासदार गमावले, आमदार गमावले, नगरसेवक गमावले, जनाधार गमावला, विचारधारा गमावली. आपण हिंदुत्व सोडलेलं नाहीये असा खुलासा उद्धव ठाकरेंना दर दुसऱ्या सभेमध्ये करावा लागतो. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंनी बरंच काही गमावलेलं आहे, त्यांनी पक्ष गमावला आहे, त्यांनी चिन्ह गमावलं आहे आणि उद्धव ठाकरेंकडे आता बार्गेन करण्यासाठी म्हणजे वाटाघाटी करण्यासाठी काहीच उरलेलं नाहीये. नितीश कुमारांकडे मात्र गाठोडा आहे. बिहारचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक चांगली कामं केलेली आहेत. विशेषतः भाजपच्या सोबत असताना त्यांनी बिहारमधलं जंगलराज मोडून काढण्याचं काम केलेलं आहे. बिहारमध्ये सुशासन निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. प्रशासनावर त्यांची मांड एकदम पक्की होती आणि त्याचा फायदा काही प्रमाणात का होईना बिहारच्या जनतेला झालेला आहे.
चांगला जनाधार आहे, प्रशासनावर पकड आहे, राजकारणाची चांगली समज आहे, त्याच्यामुळेच वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षीसुद्धा नितीश कुमारांनी राजकारणावर अत्यंत पक्की मान ठोकलेली आहे. नितीश कुमार यांनी रालोआमध्ये घरवापसी केलेली आहे हे सत्य जरी असलं तरी नितीश कुमार यांच्यामध्ये पूर्वीचं ते तेज राहिलेलं नाही आहे, पूर्वीची ती ताकद राहिलेली नाही आहे, वयसुद्धा त्यांना साथ देताना दिसत नाही आहे. परंतु भाजपला एक गोष्ट चांगली माहिती आहे, इंडिया आघाडीला जर बत्ती लावायची आहे तर नितीश कुमार हे अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. त्याच्यामुळे नितीश कुमार पुन्हा एकदा पलटी मारतील ही खात्री असताना भाजपने त्यांना पुन्हा एकदा थारा दिलेला आहे. उपयुक्ततेमुळे नितीश कुमार यांना आजही किंमत आहे, परंतु ही उपयुक्तता उद्धव ठाकरे यांच्यामध्ये शिल्लक आहे का असा प्रश्न सुरुवातीला शिवसेनेच्या नेत्यांना पडला आणि त्याचे पर्यवसन शिवसेनेतल्या फुटीत झालं. आज जे उबाठा गटातले नेते आहेत त्यांना सुद्धा हाच प्रश्न सतावतोय. इतकंच नाही, उद्धव ठाकरे यांच्या मित्रपक्षांना सुद्धा हा प्रश्न सतावतोय. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची उद्धव ठाकरे यांच्या पक्षाशी युती झाली, म्हणजे खरं तर उद्धव ठाकरे हे मवियामध्ये होते तरीसुद्धा त्यांनी वंचित बहुजन आघाडी आणि संभाजी ब्रिगेड या दोन पक्षांची युती केली. त्या पक्षांना आगामी निवडणुकीमध्ये जागांचा काही वाटा देण्याचं मान्य केलं. आता वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांचं कालचं विधान आहे, ते असं म्हणतात की Eknath SHinde यांची Shivsena मोठी झाली पाहिजे. आता कल्पना करा की वंचितचे नेते ठाकरेंबरोबर युती करतात, परंतु त्यांना मोठं व्हावं असं कोण वाटतं तर ठाकरेंच्या विरोधात असलेले Eknath SHinde. आता आपला मित्रपक्षाचा एक नेता विरोधकाची तारीफ करतो, हा उद्धव ठाकरे यांचा पराभव आहे, परंतु उद्धव ठाकरे यांच्या हे कधी लक्षातच येऊ शकत नाही. उद्धव ठाकरेंनी उद्या समजा प्रयत्न केला की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपमध्ये जायचं आहे, तर त्या सगळ्या वाटा उद्धव ठाकरेंच्या झारीतला शुक्राचार्य म्हणजे विश्वप्रवक्ते Sanjay Raut यांनी बंद करून टाकलेले आहेत. आपल्याला आठवत असेल की शरद पवारांची एक मुलाखत झालेली आणि या मुलाखतीमध्ये शरद पवारांनी विधान केलेलं की दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपला जो एकतर्फी पाठिंबा जाहीर केला, म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना तो पाठिंबा जाहीर केला होता, तो पाठिंबा जाहीर करण्यामागचं कारण शरद पवारांनी उघड केलं होतं या मुलाखतीमध्ये. शरद पवार असं म्हणाले होते की भाजप आणि शिवसेनेमध्ये दुरावा निर्माण करण्यासाठी आपण ही खेळी खेळली. शरद पवारांचे हे प्रयत्न जुने होते. भाजप आणि शिवसेनेमध्ये दुरावा निर्माण व्हावा म्हणून शरद पवारांनी Sanjay राऊतांना सुपारी दिली होती. ही बाब नंतर अनेक घटनांमुळे उघड झाली. Sanjay राऊतांनी या दोन पक्षांमध्ये कडवटपणा निर्माण व्हावा याच्यासाठी जीव तोडून प्रयत्न केले. त्यांनी शरद पवारांचा जो मनसुबा आहे तो पूर्णपणे साकार केला. आज ठाकरे आणि भाजप या दोघांमध्ये इतका कडवटपणा निर्माण झालेला आहे की उद्या त्यांना परतीच्या वाटा पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. ठाकरे कायम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या चरणी लीन राहतील अशी व्यवस्था Sanjay राऊतांनी करून ठेवलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपकडे येऊ शकत नाहीत याची ही प्रदीर्घ कारणमीमांसा आहे. उद्धव ठाकरे यांना भाजपच्या वाटा बंद झालेल्या आहेत. एक तर उद्धव ठाकरे तिथे जाणार नाहीत याची व्यवस्था Sanjay राऊतांनी केलेली आहे. दुसरी गोष्ट, Uddhav Thackeray यांनी अशा प्रकारची विधानं केलेली आहेत की भाजपसुद्धा त्यांच्यासाठी दरवाजे उघडणार नाही. राजकारणात मुरलेल्या आणि उरलेल्या या दोन नेत्यांबद्दल या व्हिडिओमधून तपशिलात बोललो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.